नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
भोकरदन तालुक्यामध्ये आपण आज हासनाबाद शहरामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी गिरजा नदीच्या काठावरती आज आपण उभे आहे आणि गिरजा नदीच्या काठावरती या ठिकाणी एक महिलासाठी आणि पुरुषांसाठी शौचालय उतरी बांधण्यात आलेली आहे आणि लोकार्पण सोहळा याचा अजून झालेला नाही. याला कमीत कमी लोकांच्या म्हणजे आता जनतेतून चर्चा आहे का 3 ते 4 वर्ष झालेले आहेत अंदाजे हे बांधून, पण अजूनही याला मुहूर्त मिळेना आणि लोकांना बाजारच्या दिवशी खूप या ठिकाणी त्रास होतो आहे इकडे तिकडे जाण्याचा, म्हणून या ठिकाणी बांधले, परंतु या ठिकाणी याचा काही उपयोग होत नाही आणि याचा उपयोग होणार कधी? लोक सांगतात विकास काम झालं, विकास काम झालं. हा कोणता विकास काम झालेला आहे हे आत्तापर्यंत आम्हाला समजायला मार्ग नाही आणि जनतेला समजायला मार्ग नाही. परंतु लोक कुठल्या तरी दबावाखाली येऊन या ठिकाणी चर्चा करत आहे आणि आमच्या गावातला विकास झाला, आमच्या गावात असं झालं, आमच्या गावात तसं झालं, पण कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी विकास दिसत नाही. कारण विकास या ठिकाणी आपल्याला समजून आलेला आहे, कारण या ठिकाणी दोन्ही स्वच्छतागृहाला कुलूप लागलेला आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे स्वतः या ठिकाणी कुलूप लागलेला आहे दोन्ही पण, आणि 3 ते 4 वर्षापासून हे तसंच आहे. यापूर्वीही आपण एक बातमी दिली होती, तेव्हापासूनही आज याला मुहूर्त मिळत नाही. हे कोण मुहूर्त कोण करणार आहे हेच आपल्याला समजत नाही. पाहूया पुढच्या भागामध्ये याचा मुहूर्त होतोय का, याला मुहूर्त मिळणार का नाही मिळणार हे आपण पाहणार आहे इलेक्शन झाल्यानंतर.
रासने बाळकृष्ण किसनराव, राहणार हासनाबाद.
हे किती लोकसंख्येचं गाव आहे?
जवळपास अंदाजे 12 ते 15 हजार लोकसंख्या आहे.
अंदाजे? या गावामध्ये विकास कामे कोणती कोणती झालेली आहे?
या गावामध्ये तसं पाहिलं तर हा भाग आधी रस्त्याच्या बाबतीत फार दयनीय अवस्था होती, पिण्याच्या पाण्याची दयनीय अवस्था होती. पण ह्या 10 वर्षाच्या काळात रस्त्याचे चांगल्या प्रकारे जाळे विणले गेलेले आहे आणि काही ग्रामीण ठिकाणचे रस्ते बाकी आहे आणखी, जसं वजीरखेडा असेल किंवा इकडं पिंपरी असेल, इकडं टाकळी टाकळी खिल्लारे या भागाचे रस्ते बाकी आहे. पण मेन मेन जे रोड आहे, नॅशनल हायवे झाला इथे, त्यामुळे इथं व्यवसाय पण वाढलेला आहे. आणि पिण्याच्या पाण्याची ह्या गावाला एक 2 वर्षापूर्वी 2 पाणी योजना मोठ्या प्रमाणात मिळालेल्या आहेत. त्याचं मला किंमत नाही सांगता येणार, पण इथं नियमितपणे जर तिसऱ्या दिवशी पाणी येतं, आजसुद्धा दुष्काळातसुद्धा.
बरं, आता आपल्याकडं इथं 4 उमेदवार आहेत. रावसाहेब दानवे आहेत, कल्याण काळे आहेत, प्रभाकर बकले आहेत, मंगेश साबळे आहेत. यापैकी आपला खासदार कोण पाहिजे?
या आता जो विकास बघितला त्या विकासाचं आपण डोळ्यासमोर जर ठेवलं, जसं की आता जालन्यामध्ये मेडिकल कॉलेज आलं रावसाहेब दानवेंनी, आणि ड्रायपोर्ट झालं, रेल्वेचं पीट लाईन झाली. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट की हा भाग पहिल्यापासून खूप मागासलेला राहिलेला आहे, पण रावसाहेब दानवे जेव्हापासून मंत्री झाले तेव्हापासून इथून आता मागे घोषणा झाली की रेल्वे लाईनसुद्धा जळगावकडे चालली आहे, राजूर, जालना, राजूर, भोकरदन, सिल्लोड. त्यामुळं रेल्वे स्वप्नातसुद्धा बघितलेली ती रेल्वेसुद्धा आता इकडं त्यांच्यामुळे येणार आहे. त्यामुळं निश्चितच आम्हाला खासदार रावसाहेब दानवे निवडून यावं असं वाटतं.
ते केंद्रीय मंत्री म्हणजे रेल्वे केंद्रीय मंत्री असल्यामुळे त्यांची आता रेल्वेचे म्हणजे इथून भाग काढलेला आहे लाईन. इकडं तुम्ही रेल्वे पाहिली नाही, पण भोकरदनला सगळे लहान मोठे रेल्वे पाहू राहिलेत.
ते पाहू लागले, पण इथं हा छोटा ग्रामीण भाग आहे. इथं दळणवळणाची आधी समस्या होती, त्यामुळं रेल्वेचं अट्रॅक्शन सगळ्यांना आहेच इथं.
भोकरदनला ऑलरेडी रेल्वे आली ना?
हो, आली ना तिथं, पण ते आम्ही काही एवढ्या प्रमाणात नाही नाही.
तुम्ही बसले नाही त्या गाडीत? अच्छा, चला, प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. आता जे इलेक्शन चालू आहे तर यामध्ये आपल्याकडे चार उमेदवार आहेत. चार उमेदवार आहेत, कल्याण काळे, प्रभाकर बकले, रावसाहेब दानवे आणि मंगेश साबळे. यापैकी चारही उमेदवारापैकी आपल्याला खासदार कोण पाहिजे?
रावसाहेब दानवे.
कारण काय?
कारण विकास केला त्यांनी भरपूर.
काय विकास केला?
शेततळे केले, केटीआर केले, रोड केले.
बरं, अजून?
हा. सर्वसामान्य जनता आहे.
मग रोड केले, केटीआर केले, ह्याच्या विकास काम झालं का?
नाही नाही, पण मग
एवढ्याला विकास होईल का?
सर्व
आपलं काय मत आहे किंवा?
त्याचे मत सहमत आहे. सुभाष पारवे.
हं?
सुभाष पारवे.
सुभाष पारवे.
पारवे.
कुठले आपण?
बोरगाव इथे.
बोरगाव. बरं, ह्या चार उमेदवारापैकी आपला खासदार कोण पाहिजे?
दानवे साहेब आहेत ना आमचे. आमच्या भोकरदनचं वैभव आहे. इथून ते केंद्रापर्यंत गेले साहजिकच आहे. पण एक सरपंच लेवलपासून केंद्रापर्यंत जर गेलेला माणूस आहे आणि ग्रामीण याच्यातून ते जर केंद्रात गेले, कॅबिनेट मंत्री झाले, आमचं वैभव आहे. एवढ्या गरीब शेतकरी कुटुंबातल्या माणसाला तिथपर्यंत गेलो, तर आम्ही कधी दुसरीकडे स्वप्नही बघितलं नव्हतं एवढा मोठा माणूस कोणी होईल. त्याच्यामुळं दानवे साहेब हे आमचं वैभव आहे भोकरदन तालुक्याचा आणि विशेष म्हणजे हासनाबाद सर्कलचं पण वैभव आहे.
अच्छा.
साहजिक लोक.
लोकांमध्ये अशी चर्चा आहे नेहमी त्यांच्याकडून वादग्रस्त होत आहे, वादग्रस्त शब्द होत आहेत. नेमकं कारण काय बरं नेमकं?
गावरान भाषा त्यांची.
नाही, शैली ती भाषाच अशी आहे की ती लोकांना गावंढळ वाटते आणि त्याच्यामुळं तुमचे मीडिया हे ते त्याला शिवराळसारखं वाटतं, पण ते रांगडी भाषा आहे. ती जर रांगड्या भाषेचं असल्यामुळे त्यांना काही असं हे नाही. हां, आणि
रांगडी भाषेमुळे त्यांना चर्चेमध्ये आवडतं.
नाही आवडतं नाही, म्हणजे त्याचा जसं डमी दोन शब्द येतात ना, तसं मीडिया कोणीतरी त्याला वेगळा स्वरूप देतो, पण बोलण्याच्या भावनेत त्यांना त्यांची भावना सरळ सरळ असते. हा. आणि एवढं मोठं काम या या सरकारमध्ये आमच्या भोकरदनला कोणी विचारतच नव्हतं. भोकरदन कुठं सांगावं लागत होतं.
हम्म, हम्म, हम्म.
साहेबापासून आज पहिले तर GRCवर झाले तेव्हा महाराष्ट्र ओळखायला लागला भोकरदनला.
हम्म.
आज दिल्लीत साहेबांमुळे आमचं भोकरदन नावाजलं.
चला, प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
तर बोल.
काय म्हणता?
आपल्याकडे चार उमेदवार आहेत आता आणि या चार उमेदवारामध्ये मंगेश साबळे, प्रभाकर बकले, रावसाहेब पाटील दानवे आणि कल्याण काळे या चार पैकी आपल्याला खासदार कोण पाहिजे?
नाही, मतदान करणं हा आपला प्रत्येकाचा गुप्त गोष्ट आहे.
वैयक्तिक नाही विचारलेला आहे मी.
नाही, आम्ही त्याच्या बाबतीत वैयक्तिकच, मी वैयक्तिक बोलतोय ना.
हां.
आता तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तो त्याचा त्याचा ठरवल.
अच्छा, पण नेमकं तरी एक अंदाज.
अंदाजाचा विषय नाही होतो. अंदाज आपण नाही बांधू शकत ना. आपण पब्लिकमध्ये फिरत नाही, आपण अंदाज कसा बांधणार?
चला, प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या आता इलेक्शन चालू आहे आणि या इलेक्शनमध्ये चार उमेदवार आहेत, मंगेश साबळे, रावसाहेब दानवे, कल्याण काळे, प्रभाकर बकले. या चारीपैकी आपल्याला खासदार कोण हवा आहे? पण एकाच तर कोणाचं तरी नाव सुचवा लागेल ना.
आमच्या विभागाची माणसं पाहिजे आम्हाला.
ठीक.
रावसाहेब दानवे पाटील.
हां, रावसाहेब दानवे.
रावसाहेब दानवे पाटील.
नेमकं कारण काय?
विकास चांगले संबंधित आहे.
विकास.
समजा काहीतरी समजा आम्ही हक्कानं मागू शकतो त्यांना ते जाऊन. कोणतंही काम असलं समजा तर आम्ही सांगतो त्यांना हक्कानं का साहेब आमचं हे काम करायचं आहे, हा विकास करायचा आहे. सर्वसाधारण माणसं आहे, त्या हिशोबाने आम्ही सांगतो की आम्हाला रावसाहेब दानवे पाहिजे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.